नमस्कार, मी दुष्यंत बनकर. आज आपण नाशिक या ठिकाणी आलेलो आहोत. तर सत्तार सर यांच्या माध्यमातून खरं तर आज या ठिकाणी या साहेबांना रियांश अमृत ज्यूस देण्यात आलं होतं. तर रियांश अमृत ज्यूस देण्याआधी त्यांना काय त्रास होता, म्हणजे काय आजार होते, ते आपण त्यांच्या मुखातून जाणून घेऊया. तर नमस्कार सर, तुम्हाला आधी अमृत ज्यूस देण्याआधी काय आजार होते?
मला पायाला आकळी यायची, वात होता मला, हाताला मुंग्या यायच्या, ॲसिडिटी व्हायची. आता जवळजवळ त्याच्यामध्ये मला पंचावन्न ते साठ टक्के फरक पडलेला आहे. पायाला आकळी बिकळी काही येत नाही, हाताला मुंग्या येत नाही. आणि आमच्या आईला पण जवळजवळ चार बॉटल झालेले आहेत अजून, तर त्यांना पण व्यवस्थित चालायला यायला लागलं, व्यवस्थित हे व्हायला लागलं, त्यांची बी इम्युनिटी पॉवर वाढली, सर्व व्यवस्थित चाललं.
ओके, किती दिवसापासून तुम्ही अमृत ज्यूस, रियांश अमृत ज्यूस घेतले सरांकडून?
मी जवळजवळ ही माझी तिसरी बॉटल आहे आणि आईला चार बॉटल दिलेले आहे. पहिले आईला दिलं, नंतर मी घेतलं.
ओके, म्हणजे आता घरात रिझल्ट सगळे चांगले आले तुम्हाला.
एकदम व्यवस्थित आहे.
बघा मित्रांनो, रियांश अमृत ज्यूसच्या माध्यमातून खरं तर या सरांच्या घरामध्ये म्हणजे आईला पण आणि स्वतःला पण एवढे जबरदस्त रिझल्ट आले. खरं तर सरांच्या अनुभवातून मी एकच सांगेल, तुम्ही अमृत ज्यूस घ्या आणि आपलं आयुष्य निरोगी आणि जगा आणि इतरांनाही जगवा. खरं तर इतर लोकांना तुम्ही काय सल्ला देशील याच्या माध्यमातून?
ज्यूस सगळ्यांनी घेतला पाहिजे. ज्यांना ज्यांना त्रास आहे त्यांनी तर हमखास घेतला पाहिजे. याच्यातून त्यांचा त्रासाचं नि निवारण नक्कीच होणार. माझं स्वतःचंही झालेलं आहे, तसं त्यांचंही होईल.
ओके, नक्कीच. बघा मित्रांनो, सरांच्या मा- आलेल्या अनुभवातून मी एकच सांगेल, प्रत्येकाने रियांश अमृत ज्यूस घ्या आणि आपलं आयुष्य निरोगी आणि सुदृढ बनवा. हर हर रियांश, घर घर रियांश.